दुःखित अंतकरणाने उपस्थित असलेले सर्व समाजातील बांधव, खऱ्या अर्थानं आज आपण ज्या आपल्या एका सहकार्याच्या दशक्रियेनिमित्त उपस्थित राहिले त्या आदित्य काळेला या ठिकाणी मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खरं तर घडो न घडेल अशी दुःखद घटना या ठिकाणी काही दिवसांपूर्वी घडली. या दुःखामध्ये आम्ही सर्वच सहभागी आहोत. खरं तर जी काही घटना घडली त्याबद्दल सर्वच समाजातून तालुक्यामध्ये आम्ही फिरतोय, आक्रोश व्यक्त होत आहे. एवढा तरुण होतकरू मुलगा ज्यावेळी घरातून निघून जातो त्यावेळी हे दुःख निश्चितपणे शब्दात मोजण्यासारखं नाहीये. आम्ही देखील या दुःखामध्ये सहभागी आहोत. खरं तर त्या दिवशी जी काही घटना घडली त्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये जो काय प्रकार घडला, आपले सर्व बांधव एकत्रित आले. या गावचे सरपंच असतील, अजिंक्य शेठ गोलप असतील, आमचे सहकारी दत्ता शेठ असतील, मारुती शेठ वाया असतील, प्राध्यापक संजय राम साबळे असतील, तर सर्व समाजातली मंडळी या ठिकाणी जात पात पक्ष सगळं विसरून त्या ठिकाणी या युवकाला न्याय भेटला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. खरं तर हा विषय न्यायालयीन झालेला आहे. पोलीस त्यांच्या पद्धतीने कारवाई करतील. भविष्यामध्ये कायदेशीर न्याय तर मिळेलच. समाजामधून आर्थिक मदत देखील या कुटुंबाला होत आहे. या ठिकाणी समाजामध्ये असलेले या कुटुंबाला मदत करू इच्छित असलेले वकील वगैरे मंडळी असतील, मला आपल्याला एक आव्हान आहे की या प्रकरणामध्ये जेवढे संबंधित आरोपी दोषी आहेत त्याच पद्धतीने स्थानिक जुन्नर पोलीस प्रशासन देखील तितकंच दोषी आहे असं आमचं मत आहे. आणि त्या संदर्भात आम्ही या पोलिसांवर देखील कारवाई व्हावी म्हणून पाठपुरावा करतोय. भविष्य काळामध्ये या युवकाला जर न्याय द्यायचा असेल तर पोलिसांवर देखील गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्यांच्यावर सुद्धा आपण कारवाई केली पाहिजे. त्यासाठी आम्ही पत्रव्यवहार चालू केलेला आहे. बरेचसे फुटेज आम्ही त्या ठिकाणी गोळा केलेले आहे. आम्ही लवकरच जर न्याय मिळाला नाही, पोलिसांवर गुन्हे दाखल झाले नाही तर आम्ही आंदोलनाची भूमिका घेणार आहे. बाळासाहेब आंबेडकर यांच्यापर्यंत देखील हा विषय आम्ही त्या ठिकाणी मांडलेला आहे. खऱ्या अर्थानं जर उद्या भविष्यामध्ये जर ही वेळ आली आणि या अक्षय आदित्यला जर न्याय द्यायची भावपूर्ण श्रद्धांजली जर व्यक्त करायची असेल तर मला असं वाटतं या गोष्टीसाठी आपण सर्वांनीच पुढाकार घ्यावा. आम्ही या गोष्टीमध्ये पक्ष वगैरे या गोष्टी कोणत्याच आणणार नाही आणि आणायची गरज पण नाही. सर्व जाती धर्माचे लोक आणि पक्षाचे लोक त्या ठिकाणी सहभागी व्हावं आणि आपल्या आदित्यला न्याय देण्यासाठी आमच्या सोबत यावं अशी आम्ही या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि या आदित्यला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. आम्ही सदैव या कुटुंबासोबत आहोत. ओम शांती. जय भीम. नमो बुद्धाय.